आपण सध्या आहोत कोकणात, आमच्या गावी. हे दरवर्षीचं ना काम?
दरवर्षीचं काम.
ही केळी बघा आणि हे बघा ना, हे जे दृश्य आहे हे माझं फेवरेट आहे. मी भरपूर वेळा इथे येतो आणि हे बघत बसतो. हे किती सुंदर दिसत आहे. आपण लक्ष्मी बेकरीमध्ये आलो आहे. नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, आपण सध्या आहोत कोकणात, आमच्या गावी, आणि मी सध्या उभा आहे ते आमच्या झापडे गावातील माजळकरवाडीतल्या आमच्या घराच्या मागच्या बाजूला. तर इथला हा जो सकाळचा जो निसर्ग आहे ना, काय सांगू तुम्हाला, त्या निसर्गाने भुरळ पाडली मला. रोज सकाळी जेवढा लवकर जमेल तेवढा लवकर उठतो, हे पक्ष्यांचे आवाज वगैरे सगळं ऐकत सकाळची सुरुवात होते. आणि पहाटेपासून किंवा सूर्योदयापासून जो सूर्याची किरणं इथे यायला लागतात तेव्हापासून हे निसर्ग अख्खा उजाळून निघालेला असतो. तर म्हटलं आता तुमच्याबरोबर पण शेअर करूया की आपला आजूबाजूचा परिसर कसा आहे. मी तर पारोसाच आहे, अजून आंघोळ वगैरे केली नाही आहे, पण म्हटलं तुम्हाला दाखवतो आणि मग जाऊन आपण फ्रेश होऊया. हे आमच्या घराच्या मागची घर आहेत, म्हणजे आमची माजळकरवाडीची ही शेवटची घर आहेत. तिथे मागे जे सर्वात उंच घर दिसतंय माडी, ती एकनाथ काकांचे मागे जे आपल्याला बांबू तोडून काठी बनवली त्यांनी त्यांचं. ही दोन, ते एक घर आणि हे एक घर, असे चार घर आणि याच्या मागे अजून एक घर आहे. अशी पाच घरं आपल्या मागे आहेत. तर आपण आता जाऊन बघूया त्यांचं सकाळचं काय काम चाललंय तिकडे. काहीतरी लगबग दिसते. हे बघा, हा तो माझा आवडीचा काय रे मांडव घालतात.
मांडव बांधतोय.
हा, शूटिंग करायला आलोय मी.
<laughs>
मस्त झाले तुळस. वा, हे दरवर्षीचं ना काम?
दरवर्षीचं काम चाललंय.
वा, तरी म्हणजे बांधून झालंय सगळंच म्हणजे.
बांधून झालंय सर्व, आता थोडं बांधायचं बाकी.
चांगलं आहे, चांगलं आहे. इथे भात लावलेला असतो या दोन्ही याच्यात.
नवीनच बांधलेलं घर आहे. आज सुट्टी की जायचं अजून?
सुट्टी आहे.
अरे हा, आज बुधवार ना, दुकानं बंद सगळी.
बुधवार आहे सुट्टी. हो.
कालचा मार्केट झाला तर दुकानं बंद. तर म्हणजे इथे हा शोष खड्डा बनवलेला आहे. हे बघा, इथे खणलेला भरपूर आणि आता याच्यावरती झाकण आहे तिथे आहे. मध्ये सगळं कंपोस्टिंगचं होतं इथे. तर कोणाला डिटेलमध्ये माहिती असेल तर प्लीज खाली कमेंट करा, आपल्या बाकीच्या लोकांना त्याची माहिती कळायला. केळी बघा केवढी झालीत, वा. आणि ही सगळी नारळाची झाडं. हे कुठले गावठी आहेत की सिंगापुरी आहेत ते नारळ?
नारळ दोन्ही पण आहे, सिंगापूर पण गावठी पण आहे.
दोन्ही आहेत, मिक्स आहे.
हां, मोठ्या पण होतात, लहान पण.
हां,
आता धरायला लागले.
अच्छा. ही केळी बघा, आणि कसं पाट बनवलं आहे सगळा. हा चेंबर आहे की?
होय.
हां, त्याच्यातनं सगळीकडे वाट केली आहे सगळ्या नारळाला जायला. वा, मस्त वाटतं. तिथे पण एक केळ आहे. आणि हा मांडव बघा चालू आहे.
हो, चालू आहे. हो.
पुढे जाऊन बघूया अजून. आत्ता हे एक नवीन घर बांधून झालं आहे तिकडे, तिथे मी अजून गेलो नाही आहे. हे झाड बघा मस्त फणसाचं. आणि ह्याला मला याची मुळं भरपूर आवडतात. हा जो अख्खा विस्तार आहे ना इकडचा, खूप सुंदर दिसतो हे. आणि ते एकनाथ काकांचं घर तिकडचं, त्यांची पण बाग आहे इथे मस्तपैकी, फुलं दिसू शकतात तुम्हाला. हा मांडव सुकला आहे इकडचा, वेली सगळ्या झाल्यात बनवून.
ते फणस आणि बांबू असं आहे सगळं. आणि हे बघा ना, हे जे दृश्य आहे हे माझं फेवरेट आहे. मी भरपूर वेळा इथे येतो आणि हे बघत बसतो. हे किती सुंदर दिसतं आहे. तर या मार्गाने आपण जरासं पुढे जाऊया, ते घर बघूया. हा आपला यायचा जायचा रस्ता आहे. तिथे विहीर आहे त्या बाजूला, दाखवतो. हे घर बघा, एक जुनं घर आहे आणि एक नवीन घर आहे. ही कोकणची सध्या स्थिती आहे सध्याची, की जुनंही जपलं जात आहे आणि जे नाही जपतायत ते बांधलं जात आहे. चला आपण पुन्हा जाऊया आपल्या घराकडे. हे जे सूर्यकिरण पडून जी अशी जाळी तयार होते ना, खूप छान वाटतं. आणि जर हलकंसं धुकं असेल, सकाळ सकाळ असतं, तर ते एकदम मिस्टिक वाटतं, खूप खूप मस्त वाटतं ते. हे बघा, इथून चेंबरमधनं पाणी वाहत आहे, आवाज येत असेल तुम्हाला, पण त्याआधी ही विहीर आहे. इथे बघा, आमच्या गावात चौकोनी विहीर बांधायची पद्धत आहे. तुमच्याकडे आहे का असं चौकोनी विहीर बांधणं? बघूया आपण आतमध्ये काय आहे ते. हे माझ्यासाठी एकदम नवीन होतं, पण ही वटवाघळ मी एक्सपेक्ट केली नव्हती. <laughs> तर असं या विहिरीचं स्वरूप आहे. पण तुम्ही बघू शकता त्याच्या मागून हा पाट जातो, जे धरणाचं पाणी येतं ते आता सध्या चालू आहे. तो इथून पडतोय आणि या पाटातनं पुढे जातो, असं रस्त्याला आपल्याला लागतो. तर ही ती खोप आहे, मगाशी आपण पाहिली ती. हे बघा किती सुंदर वाटतंय हे. तुम्हाला मी नॉर्मल लेन्सने दाखवतो बघा.
तर हा एक आपल्याला पर्यायी मार्ग आहे. ज्यावेळेला शेती नसते त्यावेळेला इथून आपण गाडी घेऊन जाऊ शकतो. ऑफकोर्स ते सगळं सुकतं ते तोपर्यंत आपण जेव्हा आता पालखीसाठी येऊ शिमग्यामध्ये तेव्हा आपल्याला हे सुकं मिळेल. आता ह्यांनी लागवड केलेली वाटते. हे बघा, नाही लागवड नाही आहे, हे असंच उगलेलं आहे सगळं. पण ह्यांचे झेंडू आहे तिकडे. होय, हे बांबूची बेटं आहेत भरपूर. आंब्याचं झाड आहे, फणसाचं झाड आहे, उंच झाड आहे ती. इथे हॉर्नबिल येऊन बसतात, मलबार पाईड हॉर्नबिल, उंच उंच झाडांवरती. आणि समोर जे दिसतंय ते ताईचं घर आहे. आता थेट ऊन आपल्या कॅमेऱ्यावर पडतं म्हणून दिसत नसेल स्पष्ट, आपण तिथेच जाऊन बघूया. इथे सगळी भात काढण्यासाठी, झोडपण्यासाठी ही जागा तयार केलेली, आता तिचं काम नाही आहे. हे बघा, आता आपण ताईच्या घराच्या समोर आलो. ते खाली तात्यांच्या घरामध्ये लगबग चालू आहे सकाळच्या कामांची. हे बघा, हे आपल्या ताईचं घर आणि त्याच्या शेजारून आपण पुन्हा जाऊया घराच्या मागच्या बाजूला आपल्या, जिकडनं व्हिडिओला आपण सुरुवात केली होती. ही फुलांची झाडं बघा, मस्त फुलं आली आहेत त्याला, अजूनही उमलत आहेत, उमलतील सुंदर. आणि हे तुम्हाला दाखवतो सूर्यफूल. हे बघा काय कॉन्ट्रास्ट देते बघा स्कायला. इथे थांबून मी फोटो काढणार आहे आता, म्हणून मी व्हिडिओ इथे थांबवतो. तर म्हणजे सकाळचे 9:30 वाजलेत. ही काय सकाळ सकाळ नाही आहे, थोडा उशीरच झाला आहे मला बाहेर यायला, पण याआधी भरपूर ॲक्टिव्हिटीज होती. मुळात इथे लवकर झोप लागते आणि लवकर आपण उठतो. सकाळी कोंबडे, आजूबाजूचे जेवढे कोंबडे त्यांचा एवढा आरवण्याचा आवाज येत असतो कंटिन्यू, म्हणजे उजाडायच्या आधीच.
हां, तर ते बघा, हा ऐकायला आला असेल तुम्हाला, हा असाच कोंबड्यांचा आवाज चालूच असतो इकडे आणि त्याने आपण आपल्याला जाग येते. लवकर झोपणं होतं, लवकर उठणं होतं. अरे हो बाबा, उठलो आता आम्ही. तर आपण म्हणून हे इथलं जे जीवन आहे ते एवढं छान शांत वाटतं आपल्याला. तर मंडळी आता मी फ्रेश होतो, मला ऑफिसचं काम करण्यासाठी पुन्हा लांजात जायचं आहे आणि मग नंतर जेवायला घरी येऊ आपण. चला, आपण लक्ष्मी बेकरीमध्ये आलो आहे. मुंबईला घेऊन जायच्या सगळ्या गोष्टी. हे बघा. तर म्हणजे थोड्या कामासाठी आपल्याला, म्हणजे माझ्या ऑफिसच्या कामासाठी लांजाला यावं लागलं. आणि काय होतंय मंडळी, आज शेवटचा दिवस आहे आपला इथला लांजातला. यानंतर आपण उद्या सकाळी परतीचा प्रवास चालू करणार आहोत. म्हणून इथना लक्ष्मी बेकरीतना किंवा लांजातनं जे काय आपल्याला घेऊन जायचं आहे त्या सगळ्याची खरेदी आपण आज करून घेतो. आज तसं आहे बुधवार, तर काल जो बाजार होता मंगळवारचा, त्याच्यानंतर बहुतेक मार्केट बंद असतं इथलं. तर जेवढं काही चालू आहे त्यापैकी आपल्याला जे मिळतंय आणि जे न्यायचं आहे ते सगळं आपण घेऊया आणि निघूया. चला म्हणजे Ruchira तिथे भाजी घेते. हे आपल्या नगरपंचायतच्या ऑफिस जवळचं भाजी मार्केट आहे. हे सतत चालू असतं बहुतेक. आज बुधवारच्या दिवशी पण आहे. भरपूर ऊन आहे, कडक ऊन आहे. वाजले आहेत दुपारचे 12, तर ऊन तर असणारच आहे. तर आता ही भाजी घेऊन आपण निघूया. मी कारमध्ये बसून काम करतोय आणि आई इथे लिंबू सरबत बनवते. आम्ही आता जस्ट उन्हातनं आलोय ना, म्हणून एक लिंबूचं सरबत बनवतोय
मस्त वाटलं.
ना.
A few moments later.
आता संध्याकाळ झाली आहे, एक झोप काढली मस्तपैकी थोडा वेळ काम करून, पण त्या कॉफी नसती ते झोप उडाली नसती. तर मंडळी आजच्या भागामध्ये एवढंच. भेटूया पुढच्या भागात. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला सर्वात पहिले बघायला मिळतील, त्यामुळे तर भेटूया पुढच्या भागात. Bye bye.